हॅलो गाईस, कसे आहात? तर आज मी आली आहे कुऱ्यात. आज इथचे गणपती उठणार आहेत. मग चला आज पाहू आपण. हे बघा माझी सासूबाई, माझ्या शेजारची आजी. आता गणपती पाहासाठी जा लागते माडीवर. चला मग तुम्हाला दाखवते आता मी. सगळ्या बाया बसल्या आहेत आपापल्या माडीवर. तिथून पाहतीन आता. आता इथं येतीन पार्ट्या, जोरदार डान्स होईन. एक एक पार्टी 70-70, 80-80 हजाराची, 90-90 हजाराची आहे. अशा पाच पार्ट्या आहेत आपल्या पुऱ्या कुऱ्यात. हे सगळ्यात पहिली पार्टी आली आहे आता. हे बघा, या दादाचं काहीतरी बयकलं वाटते. साऊंड सिस्टम भल्ला जोरदार होता. येले फक्त रात्री 10 वाजेपर्यंत परमिशन आहे. हे बघा, माझी मुलगी मस्त बंगईत बसून झोके घेऊन राहिली. आम्ही इकडे गणपती पाहून राहिलो आणि हे मस्त झोके घेऊन राहिली. आणि आता हे साऱ्या पार्ट्या जातील चौकात, मग तिथं रात्री 10 वाजेपर्यंत वाजवतील. 10च्या नंतर वाजवायची परमिशन नाही आहे, म्हणून फक्त 10 वाजेपर्यंत. आणि पाच पार्टीमधली हे आहे सगळ्यात शेवटली पार्टी, लालावाली पेठीवरची. याचा पण साऊंड सिस्टम भल्ला जोरदार होता. हे पेठीवरचे गणपती बाप्पा, घ्या शेवटचं दर्शन करून. आता हे सगळे चालले चौकात, तिथं होईन याचं जोरदार कॉम्पिटिशन. चला मग आता हे सगळे चालले चौकात, मी जाते आता घरी. मला खूप झोप येऊन राहिली आता. चला मग आपण भेटूया नंतरच्या ब्लॉगच्या. Good night, bye bye. झोपा आता मग.